हो महाराष्ट्रात लवकरात लवकर सर्वांना राज्यामधल्या विषय जिल्ह्यातलाच विषय आपण मांडलेला आहे जवळपास एक लाखाच्या वरती जे उद्दिष्ट होतं ते आपण पूर्ण पन केलं वर्षी सुद्धा आपण पंचवीस हजाराच्या वरती उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि ते पण आपण पूर्ण करणार जेणेकरून जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे की बिना निवाऱ्याचं कोणी राहता कामा नये ते आम्ही जळगाव जिल्ह्यात उद्दिष्ट पूर्ण करणार आहोत पाण्याच्या बाबतीमध्ये मागच्या वर्षी याच काळामध्ये ब्याऐंशी टँकर आपल्या जिल्ह्यात जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू होते या वर्षी आठच टँकर सुरू आहे त्यामुळे पुढच्या वर्षापर्यंत आपण पाणी टंचाई मुक्त जळगाव जिल्हा आणि महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न करत आहोत मृतकांना या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित होते निश्चितपणाने आपला देश हा सर्व जाती धर्माने नटलेला देश आहे आणि ज्यावेळेस आपल्या देशावर हल्ला होतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी विसरून आपला देश एकत्र होत असतो आणि झालेली घटना आहे ती किती क्रूर आणि निंदनीय आहे हे सगळ्या देशांनी पाहिलेलं आहे खरं म्हणजे आज श्रद्धांजली अर्पण करत असताना महाराष्ट्रातले सुद्धा त्याच्यामध्ये सहा लोक बळी पडलेले आहेत त्यांच्या कुटुंब्यावर जो वेढलेला प्रसंग आहे ज्या मागे शासन उभा आहे मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो निर्णय घेतलेला आहे शासनाचा निर्णय हा अगदी अभिनंदनाच पात्र आहे जेणेकरून त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचा उलगडा या ठिकाणी होणार आहे कायम जे होणारी आंदोलन आहे सामाजिक आंदोलन आहे किंवा रिझर्वेशनचे आंदोलन आहे ती जर संपवायची असतील तर जाती गणना होणे हे महत्वाचे आहे आणि तो निर्णयाबद्दल आम्ही स्वागत करतो